Kolhapur शहरातील कचरा उठाव करण्यासाठी 254 टिप्पर चालकांचं कंत्राट 6 ठेकेदारांकडे आहे, परंतु प्रत्यक्षात 190 चालक पुरवून 70 चालकांचे पगार ठेकेदारांना उचलले आहेत. हा घोटाळा सुमारे 2.5 कोटी रुपयांचा असल्याचा आरोप आम आदमी पार्टीनं पत्रकार परिषदेत केला. टिप्पर चालकांकडून दरमहा 500 रुपयांची मागणी केल्याच्या आरोपाचं आम आदमी पक्षानं खंडन केलंय.
Kolhapur शहरात कचरा उठाव करणाऱ्या टिप्परवर चालक पुरवण्यासाठी 6 कंत्राटदारांची नेमणूक केली आहे. टिप्पर चालकांना किमान वेतनानुसार 25,300 रुपये वेतन देणं बंधनकारक आहे, परंतु फक्त 15,000 रुपयांप्रमाणे त्यांना पगार देऊन 190 चालकांच्या पगारातून गेल्या 8 महिन्यात 1 कोटीहून अधिक रक्कम लाटली आहे असा आरोप आम आदमी पक्षानं केलाय. टिप्पर चालक घोटाळ्याची व्याप्ती वाढत असून 2.5 कोटी रुपये जादा उचलल्याचं संदीप देसाई यांनी सांगितलं. 6 ठेकेदारांपैकी काही ठेकेदारांनी महापालिकेकडे जमा केलेल्या PF चलनात एकही टिप्पर चालक नसल्याचं समोर आलंय. तर साई एजन्सीनं जमा केलेल्या माहितीनुसार चालकांना फक्त 15,000 देत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे सर्व ठेकेदार चालकाच्या पगारात ढपला मारत आहेत असं उत्तम कांबळे यांनी सांगितलं. गुरुवारी टिप्पर चालकांनी आम आदमी पक्षावर पैसे मागितल्याचा थेट आरोप केलाय. प्रत्येक कर्मचाऱ्याकडून दरमहा 500 रुपये पक्षाकडे द्यावेत अशी मागणी केल्याचा आरोप टिप्पर चालकांनी केला होता. याबाबत विचारलं असता टिप्पर चालकांकडून कधीही पैसे मागितले नाहीत असं सांगत ज्यांनी आरोप केलाय त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू असं देसाई यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला उत्तम पाटील, सूरज सुर्वे, समीर लतीफ, मोईन मोकाशी उपस्थित होते.